नमस्कार, व्हेज नॉनव्हेज तडकामध्ये मी सोनाली आपल्या मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण मटण करी बनवणार आहोत. तसं तर मटण शिजायला खूप वेळ लागतो, परंतु त्यासाठी मी कुकरमध्येच अगदी तीन शिट्ट्यांमध्येच हे मटण शिजवून घेतलं आहे. तसेच या मटणाच्या करीमध्ये दोन एक्स्ट्राचं साहित्य वापरलं आहे, त्यामुळे ही मटणाची करी एक संत म्हणजेच अगदीच मिळून येते, एकदम पाण्यासारखी पातळ होत नाही आणि मटणाला चवसुद्धा खूप छान येते. एक किलो मटणासाठी साहित्याचे योग्य प्रमाण आणि भरपूर टिप्ससहित रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर मटण करी बनवण्याकरता इथे मी एक किलो मटण स्वच्छ डबल पाण्याने धुवून घेतलं आहे. मटण लवकर शिजण्याकरता अशा मध्यम साईजचे पीस मी कट करून घेतलेत, तर एकदम मोठे पीस जर कट करून घेतले तर ते लवकर शिजत नाही. आता आपल्याला या मटणाला मॅरिनेट करायचे आहे, त्याकरता अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं. तर सुरुवातीलाच थोडंसं जास्त प्रमाणात मीठ वापरायचं, म्हणजे हे मटण शिजल्यानंतर आळणी लागत नाही. आता हे सर्व साहित्य या मटणाला छान असं लावून घ्यायचं. आता दहा मिनिट हे मॅरिनेटसाठी मटण बाजूला ठेवून देऊयात. दहा मिनिटांनी गॅसवरती एक मोठा कुकर ठेवला आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घातलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यावर एक छोट्या आकाराचा कांदा बारीक कापून घातला आहे, त्यासोबत एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक कापून यामध्ये घालून घेतला आहे. कांदा आणि टोमॅटो थोडासा मऊसूत होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. दोन तीन मिनटं कांदा आणि टोमॅटो परतून घेतल्यावर थोडंसं सॉफ्ट झालं आहे. आता यामध्ये मॅरिनेट केलेलं मटण घालायचं. तर आता हे मटण आपल्याला तेल, कांदा आणि टोमॅटो यासोबत छान असं परतून घ्यायचं आहे. तेलात असं मटण छान परतून घेतल्यामुळे या मटणाला चवसुद्धा खूप छान येते. एक तीन ते चार मिनिट झालेले आहेत. यानंतर यामध्ये तुम्ही पाहू शकता थोडं थोडं या मटणाला पाणी सुटायला लागले. आता मटण शिजण्याकरता आपल्याला यामध्ये पाणी घालायचे. तर मटण शिजण्याकरता नेहमी गरमच पाणी घालायचं. त्याकरता आता यावरती एक मोठ्या आकाराचं ताट ठेवले. आता या ताटावरती आपल्याला भरपूर असं पाणी घालून घ्यायचं. असं पाणी गरम केल्याने खाली आपल्या मटणाला चांगली वाफ पण बसते आणि वरती आपलं चांगलं पाणी गरम पण होतं. गरम झालेलं पाणी या मटणामध्ये शिजण्याकरता घालायचे. तर तुम्ही इथे पाहू शकता मटणाला अंगचं पाणी खूप सुटलेलं आहे, त्यामुळे यातील थोडंसं पाणी मी बाजूला काढून ठेवलं आहे. मटण बुडेल एवढंच पाणी यामध्ये घातलेलं आहे. मटण आपण कुकरमध्ये शिजवतोय त्यामुळे त्याला जास्त पाण्याची गरज लागत नाही. मटणाच्या वरती फक्त अर्धा इंच पाणी येईल एवढंच पाणी यामध्ये घातलेलं आहे. जर जास्त प्रमाणात जर यात पाणी घातलं तर कुकरची शिट्टी होताना ते पाणी वरती येतं.
आता हे शिजण्याकरता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि कुकरच्या एक तीन शिट्ट्या घेऊयात. कुकरच्या शिट्ट्या घेताना गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची, म्हणजे अगदी मऊसूत असं मटण शिजतं. आता करी बनवण्याकरता जे वाटण बनवायचे त्यासाठी साहित्य काय लागतं ते सांगते. अर्धी वाटी सुकं खोबरं कापून घेतलंय, एक वाटी कापलेला कांदा घेतलाय, एक मोठा चमचा तीळ घेतलाय. तर तिळाने ग्रेव्हीला चवही छान येते आणि मिळूनही येतं. तर अर्धा चमचा खसखस घेतली. या वाटीमध्ये अद्रक आणि लसूण दोन्हीही घेतलंय. एक इंच अद्रकचा तुकडा कट करून घेतलाय. नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. मूठभर स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घेतली. लगेचच मसाले भाजून घेऊयात. त्याकरता एक लोखंडी कढई मी गॅसवरती ठेवली. यामध्ये सुरुवातीला खोबरं भाजून घेऊयात. आता हे खोबरं भाजण्याकरता आपल्याला यामध्ये अगदीच अर्धा चमचा तेल घालायचं. आता हे खोबरं आपल्याला छान असं तांबूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे. अर्धवट खोबरं भाजून झालंय तर यानंतर यामध्ये आपल्याला तीळ घालायचे, सोबतच खसखस देखील घालून घ्यायची. खसखस आणि तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे अर्धवट खोबरं भाजल्यानंतर यामध्ये खसखस आणि तीळ घालायचं आणि आता सर्व साहित्य छान असं खमंग भाजून घ्यायचं. खसखस आणि तीळ घातल्यानंतर फक्त दोनच मिनटं मी हे भाजून घेतलंय. तर एका ताटामध्ये काढून थंड करायला ठेवूयात. आता याच कढईमध्ये कांदा भाजून घेऊयात. तर साधारण मी इथे तीन मध्यम आकाराचे कांदे कापून घेतलेत. वाटीचे प्रमाण म्हटलं तर एक वाटी कापलेला कांदा आहे. आता हा कांदा छान असा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊयात. तर कांदा भाजताना मी यामध्ये तेल वापरलेलं नाही. तुम्हाला वापरायचं असेल तर अर्धा चमचा यामध्ये तेल तुम्ही वापरू शकता. तर मस्त असा गुलाबी रंगावरती कांदा भाजून झालाय. सर्व भाजलेले मसाले आता थंड करायला ठेवूयात. तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यात अद्रक, लसूण आणि कोथिंबीर घालून छान अशी बारीक पेस्ट बनवून घ्यायची. बनवलेली पेस्ट एका वाटीमध्ये काढून घेतली. आता याच मिक्सरच्या भांड्यात भाजलेलं खोबरं, खसखस आणि तीळ घालायचं. सुरुवातीला हे तीनच साहित्य आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचे. आता यामध्ये जो भाजलेला कांदा होता तो घालायचा. सोबतच यामध्ये एक कपभर पाणी घालायचं. आता हे वाटण एकदम बारीक वाटून घ्यायचं. कुकरच्या तीन शिट्ट्या होऊन एक पाच मिनिट कुकर थंड करून घेतलाय. तर तुम्ही इथे पाहू शकता आपलं हे मटण चांगलं शिजलेलं दिसतंय. एकदा हलवून घेऊयात. यातील सूप तुम्ही लहान मुलांना प्यायला सुद्धा देऊ शकता. तर मटण शिजलं की नाही हे तुम्हाला मी दाखवते. इथे तुम्ही पाहू शकता अगदी मऊसूत आपलं मटण शिजलेलं आहे.
आता आपली सर्वच तयारी झाली. तर गॅसवरती आता मटण बनवण्याकरता एक मोठ्या आकाराची कढई ठेवून दोन चमचे तेल घातले. तेल चांगलं गरम झाल्यावर एक दालचिनीचा तुकडा, एक तमालपत्र, पाव चमचा जिरे आणि दोन लवंग घालायच्या. यातील जिरे चांगले फुलायला लागले की यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा. साधारण एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा धना पावडर, एक मोठा चमचा काश्मीरी लाल तिखट, एक मोठा चमचा घरगुती साठवणीचा मसाला घ्यायचा, अर्धा चमचा हळद पावडर, सोबतच अद्रक लसूण आणि कोथिंबीरीचे जे वाटण बनवलं होतं ते घालून घ्यायचं. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालूयात. आता हे सर्व मसाले तेलामध्ये छान परतून घेऊया. जेवढे हे मसाले तेलामध्ये छान परतले जातात तेवढंच आपल्या मटण करीला छान अशी तरी येते. मसाले खाली करपू नये याकरता जे मटण आपण शिजवून घेतलंय त्याचं पाणी घालायचं, म्हणजेच याचा स्टॉक घालायचा. आता हे मसाले या स्टॉकमध्ये चांगले तरी बाजूला सुटेपर्यंत शिजवून घ्यायचेत. साधारण तीन मिनिट हा स्टॉकमध्ये मसाले चांगले शिजवून घेतलेत. आता यामध्ये घालायचे वाटलेलं वाटण. नॉनव्हेजच्या भरपूर रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला पाहायच्या असतील तर प्लेलिस्टवरती जाऊन नॉनव्हेज रेसिपी म्हणून चेक करा. सर्व वाटण यामध्ये मी घालून घेतले. तर आता या मसाल्यांसोबत हे वाटण देखील छान असं परतून घ्यायचं आहे. साधारण दोन तीन मिनिट हे सर्व मसाले मी परतून घेतले. आता यामध्ये आपल्याला शिजवलेलं मटण घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यातच अर्धा ग्लास पाणी घालून यामध्ये मी घालून घेतलं आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. आपल्याला ज्या पद्धतीने याची करी हवी म्हणजेच ग्रेव्ही हवी तेवढं यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि हे मटण एकदा हलवून घ्यायचं. तुम्हाला जर अजून पातळ हवं असेल तर अजून यामध्ये पाणी ॲड करू शकता. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं. तर सुरुवातीलाच आपण भरपूर मीठ घातलं आहे, त्यामुळे आता कमी घालायचं आणि या मटणाला चांगली उकळी येऊन द्यायची. उकळी आल्यानंतर मटण एकदा हलवून घ्यायचं. या स्टेजला गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आणि मंद आचेवरती ही मटण करी दहा मिनिट अशीच उकळत ठेवायची. दहा मिनिट झालेले आहे. तुम्ही पाहू शकता या मटण करीला मस्त अशी तरी आलेली आहे. वरून बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. मस्त अशी आपली मटण करी तयार आहे. पाच ते सहा मिनिट मटण करी थंड करून घेतल्यावर याला अजून छान अशी तरी येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, करायला सोपी आहे आणि चवीला देखील खूप छान लागते. ही गरमागरम मटण करी भात, ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर यासोबत खूप छान लागते. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला एक निवेदन आहे, जर या चॅनलवरील रेसिपी तुम्हाला आवडत असतील आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Veg Nonveg Tadka या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, रेसिपी आवडल्यास लाईक करा, जवळच्या नातेवाईकांना रेसिपी शेअर करा.
पाच ते सात मिनिट झाल्यानंतर ही मटण करी तुम्ही पाहू शकता, मस्त अशी हिला तरी आलेली आहे आणि याचा रस्सा एकदम असा मिळून आलेला आहे. तर आता परत भेटूयात पुढील व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.